नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणास करून अत्यंत आनंद होईल. या दोन योजनापासून तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समजा आधी जी योजना आहे तिचं नाव आहे पी एम किसान योजना. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे पी एम किसान योजना गेले पाच ते सहा वर्ष झाले आपल्या देशात राबविली जाते आणि या आपल्या देशात राबविल्या जात असताना आपल्या एका महाराष्ट्रातच नाही तर समध्या राज्यामध्ये ही पी एम किसान योजना राबविली जाते. ही फक्त शेतकऱ्याच्या हितासाठी योजना काढण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नमो शेतकरी योजना पण राबविली जाते. या नमो शेतकरी योजनेच्या मार्फत आपल्याला आतापर्यंत पाच हप्ते आपल्या खात्यावर जमा झाले आहेत. आता या दोन्ही योजनेमार्फत आपल्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर ते पाच हजार रुपये तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहेत आणि हे पाच हजार रुपये कसे मिळणार आहेत ही समधी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नेहमी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती ही आपल्या व्हिडिओ आपल्या शेतकरी का नंबर वन चॅनलवर पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की गेल्या काही पंधरा ते वीस दिवसाखाली आचारसंहिता चालू होती, त्यामुळे पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता हे दोन्ही हप्ते आपल्या खात्यावर जमा नव्हते झाले. तर येणाऱ्या या दोन दिवसामध्ये म्हणजेच की आज नाही तर उद्या तुम्हाला एकोणीसवा हप्ता पी एम किसानचा आणि सहावा हप्ता नमो शेतकरीचा ह्या दोन्ही बी तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर या दोन्हीची संख्या सांगणार आहे, म्हणजे की तुम्हाला दोन्हीची मिळून पाच हजार रुपये पडणार आहेत. तर मित्रांनो, हे पाच हजार रुपये कसे जमा होणार आहेत? तर मित्रांनो, तुमच्या आधार कार्डद्वारे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पाच हजार दरबारी चार हजार रुपये जमा होते, यावर्षी पाच हजार रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने थोडीशी वाढ करण्यात आलेली आहे, जी की तुम्हाला दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळत होते आणि दर सहा महिन्याला तुम्हाला सहा हजार रुपये मिळत होते. तर शेतकरी नाही सॉरी दर बारा महिन्याला सहा हजार रुपये मिळत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला दर चार महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत व दर बारा महिन्याला तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची ती नमो शेतकरीची वाढ आहे. त्यामुळे आता येणारा सहावा हप्ता तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहे आणि येणारा एकोणीसवा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहे. म्हणजे की पी एम किसानमध्ये कोणतीही वाढ करण्यात नाही आलेली, त्यामुळे पी एम किसान योजनेचा तुम्हाला एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपये मिळणार आहे. असे करून दोन्ही योजनेचे तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पी एम किसानचा अठरावा बाकी असला तर तुम्हाला सात हजार रुपये मिळू शकतात आणि नमो शेतकरीचा पाचवा हप्ता बाकी असला तर तुम्हाला पण सात हजार रुपये मिळू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्याचे बाकी होते, कारण की ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली नव्हती त्या शेतकऱ्याचे पाचवा आणि एक अठरावा हप्ता बाकी होता. तर त्या दोन्ही शेतकऱ्यांनी म्हणजे की त्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा म्हणजे आपले सॉरी पी एम किसान आणि नमो शेतकरीचा अठरावा आणि सहावा पाचवा हप्ता भेटला नाही त्यांनी ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे, कारण की येणारा एकोणीसवा हप्ता म्हणजेच की एकोणीसवा आणि सहावा हे दोन्ही मिळून पाच हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार नाहीत. हे लवकरात लवकर करायचं आहे. आणि नवीन काय अपडेट आली की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि तुम्हाला पाहण्यासाठी लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.